तुम्ही कधी विचार केलाय का, एखाद्याचा छंद किती विचित्र असू शकतो? लहान मुलं काय गोळा करतात? नाणी, शंख शिंपले, पोकेमॉन कार्ड्स किंवा टॅझो. पण थांबा, आज आपण बोलणार आहोत एका अशा मुलीच्या छंदाबद्दल ज्या छंदाने सगळ्यांना चक्रावून टाकले. ही मुलगी गोळा करते डास. हो, बरोबर ऐकलं. डास मारून त्यांना नाव देऊन त्यांची डायरी बनवणारी ही मुलगी सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkhol मध्ये. इंस्टाग्रामवर आकांक्षा रावत नावाच्या युजरने एक व्हिडिओ शेअर केलाय ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. या व्हिडिओत एक मुलगी तिच्या विचित्र छंदाबद्दल सांगते. ती डासांना मारते, त्यांना नाव देते आणि मग कागदावर चिकटपट्टीने चिकटवून त्यांची माहिती रेकॉर्ड करते. काय, डासांना नावं? हो, अगदी खरं. तिने डासांना सुरेश, रमेश, प्रिया अशी नावं दिली आहेत. आणि थांबा, एका डासाचं नाव आहे सिग्मा बॉय. आता हे ऐकून हसू येणं स्वाभाविक आहे, पण या मुलीचं डेडिकेशन पाहून तुम्ही थक्क व्हाल. ती डास मारल्यानंतर त्याच्या मृत्यूची वेळ, तारीख आणि ठिकाण नोंदवते. म्हणजे एका कागदावर डासांची संपूर्ण यादी तयार आहे. जणू काही डासांची सेन्सस घेते. आकांक्षा आणि तिच्या सोबतच्या मुलीला हे पाहून इतका धक्का बसला की त्यांनी गमतीने तिला सायको असं म्हटलं. पण खरं सांगायचं तर हा छंद अनोखा आहे की थोडा भीतीदायक हे ठरवणं कठीण आहे. हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय आणि त्याला मिळतोय तब्बल 84 लाख व्ह्यूज. लोकांच्या कमेंट्स तर एकापेक्षा एक भारी आहेत. एकाने लिहिलं, संपूर्ण डास समुदायात भीतीचं वातावरण आहे. तर दुसऱ्याने म्हटलं, आता या पिढीत डासही सुरक्षित नाही. काहींनी तर मुलीच्या क्रिएटिव्हिटीचं कौतुक केलं, तर काहींना वाटतंय की हा छंद थोडा जास्तच आहे. पण एक गोष्ट नक्की, या मुलीने सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. आता तुम्हीच सांगा, डासांना मारून त्यांची डायरी बनवणं हा छंद आहे की डासांविरुद्धचा बदला? आपण सगळेच डासांना मारतो, पण त्यांना नावं देऊन त्यांची माहिती जपून ठेवणं ही गोष्ट खरंच हटके आहे. ही मुलगी डासांना सुरेश किंवा प्रिया म्हणते तेव्हा तिच्या डोक्यात काय चाललं असेल आणि सिग्मा बॉय नावाचा तो डास नक्की कसा असेल? कदाचित तो खूप मोठा स्मार्ट डास असेल, कोण जाणे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक गोष्ट नक्की, आपल्या सगळ्यांचे छंद वेगवेगळे असतात. कोणी नाणी गोळा करतं, कोणी टॅझो, तर कोणी डासांची डायरी बनवतं. पण या मुलीच्या छंदाने एक गोष्ट शिकवली, तुमचा छंद कितीही विचित्र असला तरी तो तुम्हाला आनंद देत असेल तर ते पुरेसं आहे. तुम्हाला हा अनोखा छंद कसा वाटला आणि तुमचा सर्वात हटके छंद कोणता आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.